ठाणे आणि एकनाथ शिंदे हे समीकरण कुणीही बदलू शकत नाही- नरेश म्हस्के. ठाणे आणि एकनाथ शिंदे हे समीकरण आहे ते कुणीही बदलू शकत नाही. सध्या काउंटिंग सुरू आहे, त्यामुळे आता जास्त काही सांगता येणार नाही. दिलासादायक काउंटिंग आहे. विजयाच्या वाटचालीकडे जात आहे. कल्याण सर्वात जास्त हिंदुस्थानातील लीडमध्ये असलेली सीट असेल.
बुवा
अद्यापही काउंटिंग सुरू आहे, त्यामुळे मी त्यावरती काही बोलू शकत नाही. पण एवढंच तुम्हाला सांगेन, ठाणा आणि एकनाथ शिंदे हे जे समीकरण आहे ते कोणी बदलू शकत नाही.
सर, प्रत्येक ठिकाणावरून लीड येत आहे. आता किती मताधिक्याने आपण निवडून येणार असं तुम्हाला वाटतं?
अद्यापही काउंटिंग सुरू आहे, त्यामुळे आता काही सांगता येणार नाही. पण जे काही काउंटिंग आहे, जे काही आकडे कळत आहे ते दिलासादायक आहे. ते विजयाच्या वाटचालीकडेच ते जात आहे.
ठाण्यासोबत कल्याणची सीट देखील प्लसमध्ये आहे. एकंदरीत मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, अनेक सभा या ठिकाणी घेतल्या. राज ठाकरे देखील या ठिकाणी तुम्हाला पाठिंबा दिला. नक्कीच ही विजयाची घोडदौड असेल.
अरे विकास तुझा.
कल्याण हिंदुस्थानामध्ये सर्वात जास्त लीड मिळणारी सीट असेल.